Audio Jungle.
योजनेबद्दल ही खूप मोठी अपडेट म्हणजे या महिलांच्या खात्यात 7500 आणि 2100 रुपये जमा होणार. तर पहा तुम्हाला किती मिळणार पैसे, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील लोकप्रिय योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या मदतीने महायुती सरकारला मोठ्या जनादेश मिळाला आहे. महाराष्ट्र सरकारने अवघ्या काही महिन्यामध्ये ही योजना योग्य प्रकारे राबवून 2 कोटी 40 लाख महिलांना लाभ दिलेला आहे. याचा फायदा महायुती सरकारला चांगल्या प्रकारे झालेला आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवारातील महिलांना 1500 रुपये दर महिन्याला सरकारकडून दिले जात आहे. या योजनेची अर्ज प्रक्रिया सरकारने ऑफलाईन व ऑनलाईन ठेवलेली होती आणि त्याचप्रमाणे राज्यातील कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये याकरिता या योजनेचा अर्ज करण्याचा कालावधीमध्ये 15 ऑक्टोबर 2024पर्यंत वाढ पण करण्यात आली होती. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज तर मंजूर झाले, परंतु त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. अशातच अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. लवकरच राज्यामध्ये महायुतीचे सरकार स्थापन होणार आहे आणि सरकार लवकरच महिलांच्या खात्यात 7500 रुपये आणि 2100 रुपये जमा करणार आहे. परंतु ही रक्कम कोणकोणत्या महिलांना मिळणार आणि यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पुढे पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, महायुती सरकार महिलांसाठी घेणार मोठा निर्णय, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. तर बघा मित्रांनो, महायुती सरकार महिलांसाठी घेणार मोठा निर्णय या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या आशीर्वादाने महायुती सरकारला मोठे बहुमत मिळालेले आहे आणि लवकरच राज्यामध्ये महायुती सरकार पुन्हा सत्तेत येणार आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक प्रचार सभेमध्ये महिलांना आश्वासन दिले होते की जर महिलांचा आशीर्वाद महायुतीला मिळाला आणि महायुती सरकार पुन्हा राज्यामध्ये स्थापन झाली तर आम्ही या योजनेच्या हप्त्यात वाढ करून 2100 रुपये करून असे वचन त्यांनी दिलेले होते. त्यामुळे आता महिलांना या योजनेच्या अंतर्गत डिसेंबर महिन्यापासून 21 रुपये देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे.
या महिलांच्या खात्यात 7500 रुपये दिले होते की जर महिलांचा आशीर्वाद महायुतीला मिळाला आणि महायुती सरकार पुन्हा राज्यामध्ये स्थापन झाली तर आम्ही या योजनेच्या हप्त्यात वाढ करून 2100 रुपये करून असे वचन त्यांनी दिलेले होते. त्यामुळे आता महिलांना या योजनेच्या अंतर्गत डिसेंबर महिन्यापासून 21 रुपये देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे. या महिलांच्या खात्यात 7500 रुपये आणि 2100 रुपये करणार जमा, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. महाराष्ट्र राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजना सहावा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. त्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज मंजूर असून सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही, अशा महिलांना त्यांच्या सर्व हप्त्याचे पैसे 7500 रुपये आणि डिसेंबर महिन्याचे वाढीव हप्ताची रक्कम 2100 रुपये जमा केले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, सर्व पात्र महिलांच्या खात्यात या दिवशी जमा होणार पैसे, या संदर्भात संपूर्ण माहिती बघूया. राज्यातील विधानसभेचा निकाल समोर आलेला आहे आणि महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालेले आहे आणि राज्यातील महिला आता लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या प्रत्यक्षमध्ये आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका प्रचार सभेत म्हटले होते की राज्यात पुन्हा महायुती सरकार स्थापन झाल्यास नोव्हेंबर महिन्यामध्ये या योजनेचा हा सहावा हप्ता वितरित केला जाईल. परंतु आतापर्यंत राज्यात महायुती सरकार स्थापन झालेले नाही, त्यामुळे महिलांना अजून काही दिवसाची प्रतीक्षा करावी लागेल. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार या योजनेचा सहावा हप्ता डिसेंबर महिन्यामध्ये महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, ही माहिती लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला आज मिळालेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला नवीन नवीन माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.